हो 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 हो.
डॉक्टर अचानक आले, त्यामुळे मला अभ्यास करता करता धावत पळत यावं लागलं आणि गायींना इंजेक्शन वगैरे सगळं देऊन झालं. आता जात आहे मी आपल्या घरी. नशीब बघा, माझ्या फोनमध्ये चार्जिंग आहे दोन पर्सेंट फक्त आणि त्यात मला काही बस रिक्षा काहीच नाही दिसत आहे आजूबाजूला. तर मी आता जात आहे चालत घरी. खूप तीन किलोमीटरचा रोड आहे इथून. ठीक आहे ठीक आहे, आता खूप सवय नाही आहे माझी, सवय मोडलेली आहे चालत जायची, पण तरी पण हे केलंच पाहिजे. जर एखादी गाडी वाडी भेटली तर मी जाईन. Good morning. काय झालं गुरु? अरे अरे अरे, हो हो हो, चला मॉर्निंग वॉकसाठी चला. हो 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 हो, आली मी, आली मी, आली आली गुरुला. तर आता आम्ही चाललो आहे सकाळ सकाळी सातच्या आत मॉर्निंग वॉकसाठी. तरी आज एवढी धुकं नाही दिसत आहेत मला नेहमीसारखी. तर आता तुम्ही जर इ- इथे याल आणि प्रत्यक्षात इथली हवामान, इथलं जे वातावरण आहे, तुम्हाला कळून जाईल की जे शहरांमध्ये जे वातावरण आहे तिथल्या हवामानमध्ये किती फरक आहे आणि इथल्या हवामानामध्ये किती फरक आहे. रोज सकाळी तुम्ही जे अ, श्वास घेता, जे तुम्ही एअर ब्रीथ करता, ही ही किती स्वच्छ आहे, किती पल्युशन फ्री आहे इथली हवा आणि ते आपल्या हेल्थमध्ये सुद्धा जाणवते. सो सुंदर असं गाव. वॉकवर ना घरी आले आणि त्याच्यानंतर आता धुकं आलेत, काय म्हणावं. तर मग आता मी रेडी झालेली आहे प्लॉटवरती जायला आणि वाट बघत आहे बसची की एस टी कधी येणार आणि मी जाणार.
ही गाडीने मला खूप फिरवून नेलं, पण ठीक आहे. चला आता बघूया गुरं काय करतायत. खातायत. नंदिनी, ए नंदिनी, कशी आहे तू? कशी आहे? बरी आहे तू? बरी आहे? गोदावरी काय करते? गोदावरी, कान बरा आहे का तुझा? ए शिवा, शिवा, ओय. तर मी या वासूला सोडलं, ठीक आहे, दोन मिनिटासाठी, आणि त्यांनी माझी काय हालत करून टाकलं ना, सगळी साल्टी काढून टाकलं नाही माझी त्यांनी. ए ए हरामी, ए किती मस्ती करतो तू वासू, किती मस्ती करतो? अशी मस्ती करतात का? किती दिवसाचा? दहा दिवसाचा. एवढी मस्ती, एवढी मस्ती करतात का वासू? ए ए इकडे बघ, एवढी मस्ती करतात? नुसता इथून तिथे उड्या मारत राहतो. काय काय? चल ए वासू. तर अशा प्रकारे आम्ही जात आहे शिरब्याच्या घरात आजी सोबत दोघी. आता मी शिरंब्याच्या घरात ते जेवण करेन, तोपर्यंत तुम्ही जाऊन या. तर आता आम्ही आलो आहे जुन्या घरात, मातीचं घर, मड हाऊस. ते खूप दिवसापासून कोणी आलेलं नाहीये.
तो बल्ब काढायचा, आतमध्ये ठेवायचे देवाऱ्यात काढून. केवढं पण साफसफाई केला, लई झाडला नव्हता सगळा परवा.
ही स्टोरेज रूम आहे अँड
आतमध्ये लई घाण केलं होती त्यानं
हे मेन ओटा. किचन बघूया आपण.
दरवाजाला.
हे आहे किचन मोठं.
हे बघ बोंबाड आले आता. एक परवा नव्हतं, परवा नव्हता बघ तो बोंबाड आलाय.
हे वरती जायला स्टेअर्स. अरे बापरे, हे खूप दिवस न राहिल्यामुळे.
ती बघ, ती बघ केवढी आहे बाय. गेली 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 गेली.
कोण
तो पैसो हे असते ना ते यायच्या मागे गेली, देवाऱ्याच्या मागे.
काय
मी बोलले ना काय ते दोरे तुला बोलले ना माझी अशी दोरे तर त्यांनी एवढं आणलेलं ना, अशी काढायचा मोठे मोठे. हां, कमाल झाली त्याची. काय काय गोष्टी बरोबर नाही केल्या मी.
हे वॉशरूम आणि वरती माळा, आणि आपण परत इथेच येतो वरती.
शमिका उद्या माझी ना बाटली आली.
असं तुम्ही इकडे विश्रांती करू शकता.
आज जाऊन मग ही केवढं मोठं वाटते, पण सगळं मोठं झालंय. सामान नाही.
मग थोड्या वेळ विश्रांती करून मी गेली सोमवारी मल्लिकार्जुन या मंदिरात. या मंदिरात पाहिलं की ते तळ्याच्या मध्यात उभं आहे. चारी बाजूला पाणी आणि एक लहानसं साखव ज्यातून चालून तुम्ही मंदिरात पोचतात. या मंदिरात प्रवेश केला की एक वेगळीच ऊर्जा जाणवते. इथलं पाणी कधीही थांबत नाही, आजही ते सतत वाहतच असतं. या तलावात स्नान केला की मन आणि शरीर शुद्ध होतं आणि त्वचेचे अनेक आजारही बरे होतात असं मानलं जातं. मानलं काय, मी स्वतः अनुभवलं आहे. प्राचीन काळी असं सांगितलं जायचं की कोकणात सर्पविष उतरवणारी फक्त चार मंदिरं होती आणि त्यापैकी एक मंदिर म्हणजे हे मल्लिकार्जुन मंदिर. इथे वेगवेगळ्या राज्यामधून लोक खास या मंदिराला भेट द्यायला येतात. तुम्ही पाहू शकता किती भाविक दूर दूरून इथे येतात. मी जाते थोडीशी चायपत्ती आणायला. चूल पेटवली आहे.
थांब रे.
तर मग हा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. गावाकडची एक सुंदर सायंकाळ. ताजं ताजं काढलेलं दूध, ह्याच्यात आपण चहा बनवणार आहोत. वासू, दिवसभराचा थकवा अक्षरशः चेहऱ्यावरती दिसू लागला आहे आता. उतरल्या उतरल्या. हो, चला. कसे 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 कसे? हो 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 हो, भेटतोय ग तुम्हाला, भेटतोय ग. हम्म.
आपला आधी उन्हात ना किती कामं केली.